बघा, दोघांना दोन कॅरेट दिलेले आहे, मुलींना आणि मुलांना. कळलं? अय, सूचनांकडे लक्ष द्या. फुगा खाली पडला तर त्याला पकडल्या जाणार नाही, म्हणून सावकाशाना कॅरेटमध्ये टाका. टाकताना हात लावला तरी चालेल, पण तिकडे नेताना हात लावायचा नाही बॉलला, सॉरी, बलूनला. Ready, steady, go. Very good. हा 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 हा, मस्त मस्त मस्त. हा, लो लो लो, जल्दी. ए, तो बॉल, ए, तो बलून इकडे टाका. ही कोणती
मैं जो
ही कोणती पद्धत आहे? अरे वा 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 वा. हा, मुलींचे मोजा चला. मुलींनी फक्त चार, मुलांचे अरे बापरे, आता पण मुलं विनर झाले. टाळ्या वाजवा मुलांसाठी. टाळ्या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जोरात. हा.